सामान घेऊन
ए थांबा ना, तुम्ही हसू नका असे.
म्हणजे काय याचे हे दोघं मुंडे तिकडे करत, हे असे करतात. नमस्कार मंडळी, मी म्हणजे कायची किमया आमच्या नवीन उद्योगात. नमस्कार मंडळी, मी म्हणजे कायची किमया. मी मागे तुम्हाला बोलल्याप्रमाणे आपण नवीन जे प्रयोग सुरू करतोय ते आहेत आमचे ब्लॉग्स. ही माझी ताई जयश्री जाधव, तुम्ही तिला ओळखताच.
नमस्कार.
तर ती पण आता आपल्याला सांगणार आहे आपल्या महाराष्ट्राचा पहिला जो सण येतो, जो चैत्र महिन्यात असतो, गुढीपाडवा, त्याच्या बाबतीत तुम्हाला म्हणजे तिचं लहानपण कसं गेलं, तिने काय काय अनुभव घेतले. प्रत्येक सणावाराची काहीतरी कथा असते देवा ब्राह्मणांची आपण पाहिलेली, ती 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 आता ती आपल्याला सांगणार आहे. तर तू मला सांग, तुझ्या लहानपणापासनं तू काय ऐकलंय गुढीपाडवा म्हणजे काय?
हम्म. पहिले तर पदार्थ काय काय बनणार त्या दिवशी, गोडधोड खायचं, त्याचीच जरा आतुरता राहते.
खायचं. हम्म
आणि एकतर सकाळी लवकर उठणे
हम्म
आणि खायचं कधी तयार होणार त्याची एक ही राहते.
खायचं बनवायचं,
आणि आईचा जरा राहते थोडी धावपळ त्या दिवशी सुरू. आणि मग फक्त तेवढंच एक आहे की तो जो कडुनिंबाचा जो पाला असते त्याचा जो रस <laughs> त्याच्यासाठी आमची जरा सकाळी सकाळी खूप धावपळ, आम्ही लप लपायचो त्याच्यासाठी, पण ते आम्हाला जबरदस्तीने आई आमची पाजायचीच <laughs> करायसाठी.
त्याचा रस सकाळी सकाळी जिभेत, तो उष्माघात कमी करायला म्हणून.
आणि नव म्हणजे आपलं हे मराठी नवीन वर्ष त्या दिवसापासनं सुरू.
हम्म
आणि एक एक काहीतरी आयुर्वेदिकचं पण एक आहे त्याच्यामध्ये थोडं.
हम्म आंबा पण घालून त्याची चटणी पण करतात. आणि
कडुनिंबाचा नाही घालत त्याच्यामध्ये. आंब्यामध्ये तर आपल्या हे पुदिना, मिरची, लसूण वगैरे नाही का, सांबार वगैरे, तो विदर्भी भाषेत आपल्या सांबार, कोथिंबीर.
हम्म <laughs>
<laughs>
पुस्तकी ज्ञानानुसार गुढीपाडवा म्हणजे काय नेमकं, जे आम्हाला शाळेत सांगितलं किंवा मोठ्यांनी सांगितलं ते हे आहे, गुढी म्हणजे ध्वज, पताका जे घरासमोर असं वरती लावतात छान.
हम्म.
पाडवा म्हणजे महिन्याचा पहिला दिवस, प्रत्येक महिन्यात एक एक पाडवा येतोच पाहिलं तर. आणि रब्बी पिकांची कापणी सुरू होते, ब्रह्मदेवाने काय विश्वाची स्थापना त्या दिवशी सुरू केली.
कापणी.
आणि शिवाजी महाराजांचं महाराष्ट्रात आपलं शिवाजी महाराजांनी मुघलांवरती विजय मिळवला म्हणून आपण काय तो सत्ययुगाची पण सुरुवात झाली असं म्हणून गुढीपाडवा साजरा करतो.
शिवाजी महाराज मेन आपल्या अभ्यासामध्ये ते आलंच आहे. हम्म. सुरू
आणि मराठी नववर्ष चैत्र महिना, त्यांचं नवरात्री वगैरे हे सगळं असतं.
चैत्र महिना.
बरोबर आहे.
हे सगळं पुस्तकात, शाळेत आम्हाला शिकवलं, म्हणजे जेवढं मला लक्षात येते.
हां.
आणि मग आपलं घरचं, तू सांग कसं सुरुवात करतो, काय करायला पाहिजे?
सगळी तयारी झाली की बाबाची लगबग व्हायची मग घाई जशी.
हम्म.
तर बाबा आणि आई आम्ही सगळे तिथे त्यांच्या तिथे बाहेर अंगणात उभे राहून ती गुढी उभारल्या जायची. आणि सकाळी पहिले काम म्हणजे ते पहिलं काम म्हणजे गुढी उभारणे.
सकाळी सकाळी पहिलं काम म्हणजे ते. हम्म.
ते झालं की मग तो तर जसा आजीनी आम्हाला शिकवला म्हणजे सणांची जी माहिती आहे, प्रत्येक सणाची माहिती ते आजी, आई, बाबा आमचे त्यांनी त्यांच्यामुळे आज आम्ही तो वार हां, त्यांच्या आजो आजोबांनी तर ते वारसा आता सुरू आहे.
हम्म. त्यांना त्यांच्या आजी आजोबांनी
तर आज आम्ही ते समजा फॉलो करत आहे.
पुढे. येस. <laughs>
<laughs> आणि आमच्या मुलांना पण आम्ही त्याची माहिती काय महत्त्व असते ते सगळं प्रत्येकाचं आम्ही आता तसंच देणार, हां, करणार.
देणार आणि ते पण करणार.
तसंच.
रांगोळीची जशी होती तयारी, आम्ही कसं मोबाईलमध्ये आदल्या दिवशी पाहून ठेवतो ही रांगोळी काढायची आहे.
हां.
पण
पण आमच्या वेळेस नाही तसं. आम्ही जशा उन्हाळ्याच्या सुट्ट्या वगैरे लागायच्या ना आम्हाला, तर आई वगैरे एक वही पेन घेऊन बसायचो आम्ही.
हा, ठिपक्यांची सात ते काहीतरी चार पाच असं.
ठिपक्यांची, हां, सात ते अकरा, अकरा ते सात वगैरे जे काय पंधरा ते आठ अशा म्हणजे रांगोळ्या आम्हाला ती मला ती शिकवायची.
<laughs>
मग ते मी शिकत होती त्या सुट्ट्यांमध्ये उन्हाळ्याच्या वगैरे.
हम्म.
मग त्या रांगोळ्या आम्ही सणावारांना काढायचो. आता मोबाईल आले आहे त्याच्यामुळे हां, खूप प्रकार आहे.
आता खूप वेगळे वेगळे प्रकार आहेत त्यात.
आजकाल ती संस्कार भारतीची तर याची खूप प्रकारे रांगोळी काढण्यात येते.
हम्म.
तेव्हा फक्त ते रेडीमेड पण साचे ते तर मिळतेच.
रेडीमेड पण मिळतात. फास्ट एकदम.
हां, फास्ट. तर असं आहे.
मग काय सगळ्यांना भुका लागत असतील खायचं.
मग सगळ्यांना भुका. आता आईचा जो पदार्थ आमच्या राहायचा मेन म्हणजे कंदाची पुरी त्या दिवशी आणि आंब्याचं पन्हं.
हा. अच्छा. हम्म. कारण कसं शाळेत म्हणा किंवा इकडे तिकडे असं आहे की सगळे लोक म्हणतात महाराष्ट्रात कुठलाही सण असला की काय ते पुरणपोळी, तुमच्याकडे काय ते पुरणपोळी.
हं. हां, तर ते बाकी पुष्कळ ठिकाणी जसं श्रीखंडपुरी, कोणाकडे पुरणपोळी असे प्रकार राहते.
हम्म.
पण आमच्याकडे कंदाची पुरी आणि आंब्याचं पन्हं याला जास्ती महत्त्व गुढीपाडव्याला
हम्म.
त्या दिवशी.
हा, कैरीचे आंबे पण तेव्हाच येतात.
तर कैरी हां.
तर ते आणि मी पण आज म्हणजे जसं तोच पदार्थ मी करते दरवर्षी आणि आज तोच मी तुम्हाला करून दाखवणार आहे.
आम्हाला करून दाखवणार. म्हणजे आपले म्हणजे कायचे सगळे लोक तुला
हां, कंदाची पुरी आणि कैरीचं पन्ह
नवीन शिकायला मिळणार, विदर्भाचं स्पेशल.
नवीन विदर्भाचं स्पेशल, स्पेशली माझ्या आईची रेसिपी आहे ती.
हम्म म्हणजे काहीतरी त्याच्यात ट्विस्ट असेल, काय टिप्स असतील.
<laughs> ट्विस्ट ते तर असणारच, <laughs> ते तर असणारच. हम्म. चल मग बघूया का रेसिपी बनवू?
हम्म रेसिपी बनवूया. हम्म भूक लागली आहे तशी पण.
भूक लागली? <laughs> ओके चलो.
ओके.